शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडी परिसरातील गावे पूरग्रस्त नसून धरणग्रस्त बनली आहेत. सध्याच्या पूर परिस्थितीचा गांभीर्याने विचार खासदार, आमदार यांच्यासह राजकीय नेते मंडळीने करणे गरजेचे आहे. गेली 10-12 दिवस झाले पाणी चढ उतार होत आहे. केवळ 3 ते 4 इंचापर्यंत पाणी वाढते उतरते. असे होत राहिले तर परिस्थिती अवघड आहे. याचा गांभीर्याने विचार करून अलमट्टी धरणाच्या विरोधात ठराव करून तो महाराष्ट्र व कर्नाटक शासनास पाठवून महापुराबाबत योग्य तोडगा काढण्याची मागणी करणे गरजेचे आहे. धरण परिसरातील पाऊसही कमी झालेला आहे, पण शिरोळ तालुक्यातील पाणी उतरायचे नावही घेत नाही. असे कधी घडत नाही. अलमट्टी धरणातील बॅकवॉटरमुळे घडत आहे. हे 100% खरे आहे. अलमट्टी धरणाच्या पूर्वी असा मोठा पूर येत नव्हता आणि पाणीही इतक्या दिवस तुंबून राहत नव्हते. नृसिंहवाडीत दत्त मंदिरही इतक्या दिवस पाण्याखाली राहत नव्हते. सन 1914 नंतर इतका मोठा महापूर हा 2005 नंतर सातत्याने येत आहे. त्यामुळे शिरोळ तालुक्यातील शेती, शेतकरी, व्यापारी, दुकानदार, जनावरे, गोरगरीब जनता यांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. आर्थिक नुकसान इतके होते की 3-4 वर्ष शेतकरी, व्यापारी पाठीमागे जातो आहे. सरकारी मदत तुटपुंजी असते, नुकसान मोठे असते. शासकीय मदत आम्हास नको आहे. प्रत्येक वर्षी मदतीचे आमिष दाखवून आमच्या माथी महापूर आम्हास नको आहे. महापुराचे नियोजन करा. 2019, 2021, 2024, 5 वर्षात 3 वेळा महापूर आला. शिरोळ तालुक्यातील जनतेला परवडणारे नाही आहे. या भागातील जनतेने यातच अडवून राहायचे की काय? हीच उसाबर करत बसायचे का? ज्यांची जनावरे आहेत त्यांचे हाल पहा. जनावरांचे नियोजन करताना नाकी नऊ येते. घरेदारे सोडून सर्व कुटुंबाला घेऊन दुसरीकडे राहायला जायचे म्हणजे काय होते ते ज्याचे त्यालाच माहीत होते. असे होऊन कसे चालेल? यामुळे या परिसराची प्रगती कशी व्हायची? महापुराचा फटका नृसिंहवाडी, कुरुंदवाड, राजापूर, बस्तवाड या परिसराला जास्त बसत आहे. यासाठी या गावातील जनतेनेही यात मोठा सहभाग घ्यायला पाहिजे, बोलायला पाहिजे, चर्चाही झालीच पाहिजे. नाहीतर आपले काय खरे नाही. पाऊस सुरू झाल्यानंतर पूर यायला लागल्यावर चर्चा करायची, पूर ओसरला की परत शांत व्हायचे असे चालणार नाही. या परिसराचे भावी भविष्य अवलंबून आहे हे नक्की, पण उदासीनता दिसून येत आहे. हे असे चालणारे नाही आहे. या परिसरातील ग्रामपंचायत, सहकारी संस्था, सामाजिक मंडळे, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य या सर्वांनी जोरदार उठाव करून 15 ऑगस्टला या महापूर अलमट्टी धरणाच्या विरोधात ठराव करून महाराष्ट्र कर्नाटक शासनास पाठवायला पाहिजे. या परिसरातील सर्वांनीच विचार करणं गरजेचं आहे. Manchester Times करिता कॅमेरामन संतोष मोकाशीसह रोहन हेरलगे, इचलकरंजी.